नमो बुद्धाय जय भीम आजच्या बुद्धवंदनेला आपण सुरुवात करूया अरहम संबुद्धो भगवा बुद्धं अभिवादे भगवंतमिवादेमी स्वाकातो भगवता धम्मो धम्म नमस्सा सुपटी पन्नो भगवतो सावत संघो संघम नमामि ओकास वंदामि भन्ते वंदा द्वारतयेनम कथं सबम अपराधं खमतुने भन्ते द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनम कथं सबम अपराधं मे भन्ते तथीयमी ओकाश वंदामिरतैनं कथ्थं सर्वपराधा खमतु मे भे ओकाश अहम भे त्रिशन सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलम देत मे भे द्विती ओकाश अहं भन्ते त्रिशन सर्दी पंचशी धम्म याचा अनुग्रह कथवा शील देतमे भन्ते भे तथीयी ओकाश भन्ते त्रिशरेन सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलम भगवतो भगवतो सम्मा नमोतसगवतो नमो संभूतस भगवतो अर्हतो सम्मा शंभुत्य नमो तस्य भगवतो अर्हतो सम्मा सम्बुधस्य बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि तथियंपि धम्मं शरणं गच्छामि तथियंपि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथा पाणातिपाथावेरमणि शिक्पदं समाधियामि अधिन्नदानावेरमणि शिक्खापदं समाधियामि कामेषु मिच्छचारा वेरमणि शिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि शिक्खापदं समाधियामि सूरामि रयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु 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 वनगन्धं गुणपेथं मेथं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुन मेथेन लभामि मोखं पुफ मिलायति यंद मे कायो तथा यात विनाश गंधसंभारुतेन दीपेन सुगंधिना पूजेच पूजनियंत घनसारपदितेन घनसारपदिन तं तम लोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुंदम सुगंधिकाय गन्धेन पूजयामि तथागत बुद्ध संगम सुगत व धातूवधा धातु धातु गे लंकाय जुदिपेती दशपुरोवरे नागलोके धूपे सभ्यबुद्धस बिंबे सखलदस दिशे केशलो धातु वंदे सभे बुद्धा दस बलतनुजं बोधीचेत नमामि वंदाचे चे सब्यसठानेसुपतीस्थिती शारीरिकू महाबुद्धीबुद्धरूप सखल सदा एष मूल्ये निषिनो सभारी विजयखा पत्थु सभयूत सत्ता वंदे तम बोधिपादपे ते महाबोधिलोकनाथेन पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजानमस्तु ते इथिपिसो भगवार्हं सम्मासंबुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरिषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पशुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा, बुद्धा वन्दामि सम्बधा लद्धि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्थमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं बुद्धेयः खलितो दोषो बुद्धो खमतूतं मम यं किञ्चिरतनं लोके विद्यति विविधापतु रथनं तस्मा तस्मात् स्वथीभवन्तु मे यो सन्निशिन्नो वरबोधी मूले मारन सेना विजत्वा विज्वा समोधिमाग्छी अनंतयानो लोकोतमो तम पणमा बुद्धम स्वाखातो भगवता धम्मो संदिष्टि अकालिको यही पसिको अपनायको पच्यत वेधी वियुहिती धम्मम धम्म जीवित पर्यंत शरण ग्छामी धम्मा तीताच धम्मा अनागता वचुपन्नास धम्मा मा वंदामि सब्बधा मथि मे शरण आय धमो मे शरण वरम एन सच्छवज्जन होत मे जय मंगलम उत्तमंगेन वंदेहम धम सांतीदौतम धमेवखलि दोषो दो मम खमतुतम रत्नं लोके विज्यती विविधापतु पतु धम्म समानत्थि तस्मा अस्थांगिको अर्य पथो जनानंग प्रवेश उजुपुवमगो धम्म गाय सांधी पनीथो निया निकोतं धम्म धम्मं पन्नो भगवतो सावत सघो उजुपटी भगवतो सावत सगो न्यायपटिपन्नो भगवतो सावत सघो सामीजीपटी भगवतो सावत सहघो यदिदं चत्वारि पुरिसयुगामि अट्टपुरिषपुग्घला एष भगवतो सावतसङ्घो आहनयपाहनयो दखनय्य अञ्जलीकरणीय अनुत्तरपूयङ्खेतं लोकसारथी सङ्घं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घातीता च ये च सङ्घा अनागथा पचुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सम्बधा मथ्थी मे शरण आय संगो मे शरण वरम एन सच्छ वज्जन हो जय मंगलम उत्तमंगेन वंदेह संघं दोषो संगे दो संगेयो खलि दोष सगो खमतुत मेकिचिरथन लोके विजयती विविधपतु रथनं सग समानत् तस्माव मे संघो विशुद्रदिणी संतिंद्रियो शब्दमलपनियो गुण हिने समेधिपतो अनासौतम पणमानि सगम इमाय धम्मानुधम पटिपथ्यया बुद्ध पूजेमि इमाय धम्मानुधम पटिपथिया धम्म पूजेमि इमाय धम्मानुधम पटिपथिया सघम पूजेमि अद्धा इमाय पटीपथिया जातीजरामरण स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सत समागमो होतु याव काले न काल संपत्ती हेतुच फीतो भोतु लोकच राजा भोतु धम्मि विजंग विदुर्यानं देवरूपं सुजीव विमलच्खु गीरघोष गौरवर्णं सुखाय अभयचिं विभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेतं भीमरावं सरामी भीमरावं सरामी भीमरावं सरामि दिव्यक भरतन तुम्ही साधुवरदा मे कुलभूषण तुम्ही भीमराजा सखल विद्यापथी ज्ञानसत्तसंगती शास्त्रशाशनमती बुद्धि तेजा पंकजाह नरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा करा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र शास्त्रनधरिताकरी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्तीपथ कोनता जीर्णस्मूर्ती जाळीता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण बुद्धासमी शरणधम्मासमी शरण भीमराजा भीम भीम आज आपण पाहणार आहोत भाग चौथा ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी नव्या प्रकाशासाठी चिंतन अन्नभक्षण करून ताजा तवाना झाल्यानंतर गौतम आपल्या आतापर्यंतच्या अनुभवाविषयी विचार करू लागला सर्व मार्ग अयशस्वी झाल्याचे त्याला दिसून आले ते अपयश इतके मोठे होते की कोणताही माणूस त्यामुळे पूर्णपणे वैफल्य आल्याशिवाय राहणार नाही त्याला अर्थातच वाईट वाटले पण वैफल्याने मात्र त्याला स्पर्शही केला नाही एखादा मार्ग सापडेल अशी त्याला नेहमीच आशा वाटे त्याला इतकी आशा वाटे की सुजात्याने पाठवलेल्या अन्नाचे सेवन ज्या दिवशी त्याने केले त्याच दिवशी त्या ते रात्री त्याला पाच स्वप्ने पडली आणि जेव्हा तो जागा झाला तेव्हा आपणाला खात्रीने ज्ञानप्राप्ती होणार असा त्याने स्वप्नाचा अर्थ लावला त्याने आपले भविष्य जाणण्याचा प्रयत्न केला सुजाताच्या दाशीने आणलेल्या अन्नाचे पात्र नैरंजना नदीत फेकून तो म्हणाला जर मला ज्ञानप्राप्ती होणार असेल तर हे पात्र प्रवाहाच्या वरच्या दिशेने जाऊ दे नसेल तर खालच्या दिशेने जाऊ दे आणि खरोखरच ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहू लागले आणि शेवटी काळ नावाच्या नागराजाच्या निवासस्थानाजवळ ते बुडाले आशा आणि निश्चय यांच्यामुळे धीर येऊन त्याने उर्वेला सोडली आणि संध्याकाळच्या सुमारास तो गयेच्या मार्गाने निघाला तेथे त्याने एक पिंपळ वृक्ष पाहिला आपल्याला नवा प्रकाश दिसेल आणि आपला प्रश्न सोडवण्याचा मार्ग शोधून काढण्यास मदत होईल या आशेने चिंतन करण्यासाठी त्या वृक्षाखाली बसण्याचा त्याने विचार केला चारही दिशांची परीक्षा केल्यावर त्याने पूर्व दिशेची निवड केली कारण सर्व प्रकारची अपवित्रता घालवण्यासाठी मोठमोठे ऋषी नेहमी याच दिशेची निवड करत असत गौतम पद्मासन घालून आणि पाठ सरळ ठेवून त्या पिंपळ वृक्षाखाली बसला ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या निश्चयाने तो स्वतःशीच म्हणाला कातडी स्नायू आणि हाडे हवी तितकी सुकून गेली आणि माझ्या शरीरातील रक्तमास शुष्क झाले तरी चालेल पूर्ण ज्ञान प्राप्ती झाल्याशिवाय हे आसन मी सोडणार नाही नंतर गंजेंद्राप्रमाणे भव्य अशा काळ नावाचा राजा आणि त्याची पत्नी सुवर्णप्रभा ही दोघे वटवृक्षाखाली बसलेल्या गौतमाचे स्वप्न पडून जागी झाली आणि तो पूर्ण ज्ञानप्राप्ती निश्चित करून घेणार अशा खात्रीने त्यांनी ते खालीलप्रमाणे त्याची स्तुती केली हे मुनी ज्या अर्थी आपल्या चरणांनी पृथ्वी पुन्हा पुन्हा निनांदत आहे आणि आपले तेज सूर्याप्रमाणे प्रकाशित आहे त्या अर्थी आपले इच्छिलेले फळ आपल्याला मिळणारच हे नयना ज्या अर्थी आकाशात पंख फडफडीत असलेले पक्ष्यांचे थवे आपल्याला आदराने वंदन करीत आहेत आणि आकाशात मंद मंद वायू लरीही वाहत आहेत त्या अर्थी आपण आपले इस्पित साध्य होऊन आपण बुद्ध होणार हे निश्चित चिंतनासाठी तो जेव्हा बसला तेव्हा वाईट विचार आणि वाईट वासना ज्यांना कामाची मुळे असे म्हणतात त्यांनी त्याच्या मनावर आक्रमण केले कदाचित माराची ही अवलाद आपल्याला पराभूत करतील आणि आपला हेतू निष्फळ होईल अशी गौतमाला भीती वाटली दुष्टवासनांबरोबर होणाऱ्या झगड्यात अनेक ऋषी आणि ब्राह्मण बळी पडले हे त्याला माहीत होते म्हणून आपल्या अंगी असलेले सगळे धैर्य एकवटून तो माराला म्हणाला माझ्यामध्ये श्रद्धा आहे शौर्य आहे आणि शहानपण आहे तुम्ही दुष्टवासनांनी माझा पराभव करू शकत नाहीत नद्यांचे प्रवाहदेखील वाऱ्यांमुळे कोरडे पडतात पण माझा निश्चय ढासळून टाकणे तुम्हाला शक्य नाही जिवंत राहून पराभूत पत्करण्यापेक्षा संग्रहात मरण पत्करणे मला अधिक श्रेयस्कर वाटते एखादा गोड घास मिळेल या आशेने चरबीच्या गोळ्याप्रमाणे दिसणाऱ्या दगडावर झेप घेणाऱ्या कावळ्याप्रमाणे दुष्टवासनांनी गौतमाच्या मनावर आक्रमण केले गोड पदार्थ न आढळल्यामुळे कावळा निघून जातो त्याचप्रमाणे खडकांशी धडक देणाऱ्या कावळ्याप्रमाणे निराशेने गौतमाला सोडून दिले उद्या आपण पाहूया सिद्धार्थ गौतम ज्ञानप्राप्ती कशी करून घेतो ते आजच्या बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया शब्दपापस् अकरणं कुशलस्य उपसम्पदा एतं नेतं बुद्धानशासनं धर्मं चरे सुचरितं नथं विचरितं चरे धम्मचारि सुखं सेति अस्मि लोके परं च नथावथा धम्मधरो यावता भूभासति औषपं पि सुतवान् धम्मकाय न पश्यति सवेधम्मधरो योधं मनः मजति नत्थि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवज्जन होतु मे जय मङ्गलं मे शरणम् आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्यवज्जनहो तु मे जय मङ्गलं मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्यवज्जन हो तु मे जयमङ्गलम् नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो धीमाय साधु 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 बुद्धं नमां ध नमां सङ्घं नमां